सहकुटुंब सहभागी व्हावा असा शाही पालखी सोहळा. छत्रपतींच्या राजेशाही इतमामाला साजेशा पद्धतीनेच पालखीत विराजमान शिवरायांची दिमाखात निघणार मिरवणूक. श्री क्षेत्र उज्जैन येथील डमरू पथक, महाराष्ट्रीयन हलगीचा कडकडाट, शिवकालीन मर्दानी खेळ, दोनशे शिवभक्त मावळ्यांची पारंपरिक वेशभूषेत तर डोक्यावर भगवा फेटा परिधान करून हजारो माता भगिनींची उपस्थिती. संभाजी आरमारच्या हजारो कार्यकर्त्यांची जोशपूर्ण हजेरी, विविध प्रशासकीय अधिकारी वर्गाची मांदियाळी, संपूर्ण भगवं वातावरण. अबाल वृद्ध, महिला, युवक, युवती अशा सगळ्यांनी सहकुटुंब सहभागी होऊन आनंद लुटावा असा अभूतपूर्व शिवरायांचा जन्मोत्सव सोहळा सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता छत्रपती रंगभवन चौक येथून भव्य शुभारंभ. छत्रपतींना मुजरा करण्यासाठी जरूर या. श्रीकांत डांगे, संस्थापक अध्यक्ष, संभाजी आरमार. शुभेच्छुक गजानन जमदाडे, सरचिटणीस. शशिकांत शिंदे, उपाध्यक्ष. अनंतराव नीळ, जिल्हा प्रमुख. वासुदेव होनकोंबडे, दिव्यांग संघटना जिल्हा प्रमुख, दिव्यांग संघटना शहर प्रमुख.